हॅलो व्ह्युअर्स, आज मी तुम्हाला प्राजक्त फुलाची माहिती सांगणार आहे. पारिजातकाचे फूल नाजूक, सुगंधी आणि मनमोहक असते. त्यास हरसिंगार, रागपुष्पी, कोरल जास्मिन, नाईट जास्मिन असेही म्हणतात. पारिजातकास प्राजक्त असेही म्हणतात. पारिजातकाची फुले रात्री उमलतात आणि सकाळी त्या फुलांचा सडा पडतो. पारिजातक घरासमोर लावतात. याची पाने काळपट हिरवी व खरखरीत असतात. बीपासून किंवा फांदीपासून प्राजक्ताचे नवीन रोप तयार करता येते. या फुलापासून केशरी रंग बनवतात. रेशीम, कापड व लोकर उद्योगात या रंगाचा वापर केला जातो. प्राजक्ताचा रंग खाद्यरंग म्हणून सुद्धा उपयुक्त आहे. या फुलामध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत. याच्या पानांच्या काढ्याचा उपयोग हा मलेरिया, कफ, संधिवात आणि आतड्यावरील रोगात करतात. असे सौंदर्य, सुगंध आणि नाजूकतेचा त्रिवेणी संगम असलेले पारिजातक अनोखे मनमोहक फूल आहे. धन्यवाद.